मित्र हो, मुंबईत टोलेजंग इमारतींची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातच काही जुन्या इमारती देखील आहेत. काही तुरळक इमारती वगळता बहुतांश इमारतींना लिफ्ट्स या आहेत. मात्र अलीकडे आपण लिफ्टमध्ये माणसं अडकण्याच्या किंवा लिफ्ट कोसळण्याच्या घटनांबाबत ऐकत असतो. या घटना का घडतात आणि या घटना घडू नये याकरता आपण कोणती काळजी घ्यावी, त्याचे नियम काय आहेत, याबाबतची माहिती या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्र, लिफ्टच्या सुरक्षिततेबाबत काही आंतरराष्ट्रीय नियम आहेत आणि ते भारताने 2014 साली स्वीकारलेले आहेत आणि या नियमांची किंवा निकषांची पूर्तता केल्यानंतरच ती लिफ्ट वापरण्यास योग्य किंवा सुरक्षित आहे असं समजलं जातं. आता आपण पाहूया की लिफ्टच्या सुरक्षेचे निकष काय. लिफ्ट इमारतीत कायमस्वरूपी एकाच जागी असावी, लिफ्टच्या जवळपास विद्युत युनिट असावं आणि लिफ्ट आगीपासून सुरक्षित असावी हे ते निकष आहेत. आता आपण पाहूया अपघात का आणि कसे होतात. अनेक लिफ्ट या जीर्णावस्थेत असतात. त्यांची नियमित तपासणी जर केली नाही किंवा मेंटेनन्स ठेवला नाही तर लिफ्टचा अपघात होण्याची शक्यता असते. तर काही लिफ्टमध्ये लिफ्टचा दोरखंड हा जुना होतो, तो गंजतो, त्यामुळे लिफ्टमध्ये अपघात होण्याची शक्यता असते. जर लिफ्टच्या वेगात काही बदल झाला असेल, लिफ्टमध्येच थांबत असेल किंवा लिफ्टचे दरवाजे उघडत नसतील तर अशा परिस्थितीत आपल्याला लिफ्टची तातडीनं तपासणी करून घेण्याची गरज आहे. मित्र, लिफ्टमध्ये तुम्ही सुरक्षित प्रवास कसा कराल तर सर्वप्रथम लिफ्टमध्ये शिरल्यानंतर दोन्ही दरवाजे व्यवस्थित बंद झाले आहेत की नाही याची खातरजमा करा. लिफ्टमध्ये शिरल्यानंतर हात बाहेर काढू नका. वंगण व्यवस्थित केलं आहे की नाही ते तपासा. लिफ्टमध्ये शिरण्यापूर्वी लिफ्टचा दोरखंड आणि ज्या दोरखंडाच्या चक्रावर ही लिफ्ट फिरते ते चक्र हे दोन्ही सुस्थितीत आहे की नाही हे तपासा. लिफ्टमध्ये बझर असतो, इंटरकॉम असतो, हे दोन्ही सुस्थितीत आहे की नाही हे तपासा. इंटरकॉम चालू असेल तर तुम्ही काही अडचण आली तर इंटरकॉमद्वारे वॉचमनशी संपर्क साधू शकता. मित्र, लिफ्ट सुरक्षेसाठीचा पहिला कायदा हा 1939 साली आला. मात्र त्यावेळेस इमारतींची संख्या ही जास्त नव्हती, लिफ्टची संख्या देखील मर्यादित होती. कालांतराने विकास होत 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 आता तर आपल्याकडे एस्कलेटर आणि धावत्या पट्ट्या देखील आलेल्या आहेत. प्रथमतः या एस्कलेटर आणि धावत्या पट्ट्यांचा लिफ्ट कायद्यात समावेश नव्हता. मात्र मोहम्मद अफजल म्हणून एक RT activist आहे, त्यांनी PIL टाकल्यानंतर या एस्केलेटर्स किंवा धावत्या पट्ट्या ज्या तुम्ही पाहिल्या असतील की विमानतळाच्या ठिकाणी असतात, त्यांचा समावेश या लिफ्टच्या कायद्यामध्ये केला गेला.
मोहम्मद अफजल RTI activist हे लिफ्टच्या सुरक्षिततेकरता देखील खूप आग्रही आहेत. 2014 साली नवीन नियम आणले गेले, मात्र त्याच्यामध्ये सुधारणा, अपडेट्स आणि नवीन कायदा मात्र अद्याप झालेला नाही, तो बासनात पडून आहे. मोहम्मद अफजल हे त्यासाठी आग्रही आहेत. त्याने वेळोवेळी शासनाशी पत्रव्यवहार केलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे, RTI टाकून माहिती मिळवलेली आहे, मात्र त्यांच्या प्रयत्नांना अद्याप यश आलेलं नाही. याच्यावरून सरकार हे लोकांच्या जीविताच्या सुरक्षिततेबाबत किती संवेदनक्षम आहे किंवा नाही हे तुम्हाला यावरून कळेल. मात्र मोहम्मद अफजल हे याकरिता PIL टाकण्याच्या तयारीत आहेत. मला वाटतं आपण सर्वांनी मोहम्मद अफजल यांना त्यांच्या PIL मध्ये सहकार्य केलं पाहिजे. धन्यवाद.